रोजच्या रोज भाजी चपाती खाऊन बोर झाला असाल तर चटपटीत आणि पोट भरण्यासाठी हा एक पदार्थ लवकरात लवकर आणि झटपट होणारा Shengole. तर चला साहित्य बघूया. हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, आल्याचा छोटासा तुकडा, तडक्यासाठी जिरे, मोहरी, हळद, मीठ, ज्वारीचे पीठ, गव्हाचे पीठ. तर पहिल्यांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आल्याचा छोटासा तुकडा, हिरवी मिरची, जिरे, चवीनुसार थोडंसं मीठ टाकून सर्व मिक्सरमधून फिरवून घेऊयात. मिक्सरमधून फिरवून घेतल्यावर थोडंसं जाडसर ठेवायचं, जास्त बारीक नाही करायचं. हे बघा, अशा या प्रकारे थोडंसं जाडसर, त्यामुळे त्याची चव छान लागते, नाहीतर मग हिरव्या मिरचीची चव वेगळीच लागते. तर चला सगळं पीठ स्वच्छ चाळून घेऊया. ज्वारीचं पीठ 1 वाटी आणि गव्हाचे पीठ 2 वाटी अशा प्रमाणामध्ये हे पीठ मी घेतलेलं आहे. चला तर आपण जाडसर वाटून घेतलेलं वाटण टाकून घेऊयात. रंग येण्यासाठी थोडीशी हळद टाकून घेऊ. जिरे आणि ओव्याची पावडर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ टाकून थोडं थोडं पाणी, मिक्सरच्या भांड्यातील मसाला चिकटलेला होता त्यामुळे थोडंसं पाणी टाकून ते पण पाणी आपण पीठ मळण्यासाठी घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर चपाती करण्यासाठी करतो तसा गोळा मळून घेऊया. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर एक छानशी कमेंट करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. हे बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा गोळा तयार होतो. 10 ते 12 मिनिट विश्रांती दिल्यानंतर हाताला थोडंसं तेल लावून चपाती लाटायच्या पोळपाटावर नूडल्स बनवतो त्या पद्धतीने वळून घ्यायचं आणि असं गोल करून दोन्ही साईडने बंद करून घ्यायचं. याप्रमाणे आपण सगळ्या पिठाचे shengole करून घेऊयात. मस्तपैकी गोल गोल आकाराचे करून दोन्ही साईडने बंद करून घ्यायचे. तुमच्या छान छान हे बघा मैत्रिणींनो, हे मी shengole पूर्ण करून घेतलेले आहेत. तर चला आता आपण याला तडका देऊयात. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून घेऊ. तेल गरम झाल्यानंतर तडक्यासाठी मोहरी टाकून घेऊयात. थोडीशी जिरे, छानसा रंग येण्यासाठी थोडीशी हळद पण टाकून घेऊयात. पाणी आपल्या आवडीनुसार घट्ट पातळ शिजण्यापुरते टाकून घेऊया. थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. मीठ टाकताना हे लक्षात ठेवा, आपण पीठ मळताना पण मिठाचा वापर केलेला आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच shengole पाण्यामध्ये टाकायचे. हे बघा, मी थोडंसं पीठ मळलेलं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून दाटसरपणा येण्यासाठी ते टाकून घेतलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता सगळे shengole आपण पाण्यामध्ये टाकून घेऊयात. एक एक करून पूर्ण shengole थोडे थोडे टाकत चमच्याने हलवत राहायचे, म्हणजे ते एकमेकाला चिकटणार नाहीत. पूर्ण shengole टाकून घ्यायचे मस्तपैकी. हे बघा, वरून तुम्हाला आवडत असेल तर बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकू शकता, नाहीतर स्किप पण करू शकता आपल्या आवडीनुसार. हे 10 ते 20 मिनिटे मंद आचेवर याला शिजू द्या. हे बघा कसला मस्त कलर आलेला आहे आणि वास पण मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर आपण चेक करूयात शेंगोळे चांगले शिजले का. हे बघा मस्तपैकी शिजलेले आहेत. कसे वाटतात थंडीच्या दिवसामध्ये गरमागरम शेंगोळे खायची मजाच वेगळी असते. हे बघा तयार आहेत गरमागरम चमचमीत असे शेंगोळे. तर आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनल.